नमस्कार, आपण बघत आहात N T V twenty four साठी मी नंदिनी बर्वे. वळूयाच्या खास बातमीकडे. बिहार निवडणुकीच्या निकालांमधील सुरुवातीच्या ट्रेंडवरून एनडीए सरकार येणार असल्याचे दिसून येत आहे. त्यानंतर जेडीयू कार्यकर्ते जेडीयू कार्यालयात येऊ लागले आहेत. ते म्हणाले, आम्हाला केवळ आशा नव्हती तर पूर्ण विश्वास होता की एनडीए सरकार स्थापन करेल आणि नितीश कुमार ते स्थापन करतील. जेडीयू कार्यकर्ते आणि नेत्यांमध्ये एक वेगळाच उत्साह आणि उत्साह दिसून येत आहे. बिहार निवडणूक निकाल दोन हजार पंचवीस चे पहिले कल हाती आले आहेत. पहिल्या कलामध्ये पहिल्या तासातच भाजप प्रणित एनडीएने शंभर जागांवर आघाडी घेतली. निवडणूक आयोगाच्या आतापर्यंतच्या कलानुसार भाजप आणि जेडीयू एकशे ब्याऐंशी जागांवर आघाडीवर आहेत. महागठबंधन पंचावन्न आणि निर्दलीयांना आठ असे जागा दिसून येत आहे. वारसालिंगजमधील दुसऱ्या फेरीच्या मतदानात भाजप उमेदवार अरुणादेवी दोन हजार नऊशे त्र्याण्णव मतांनी आघाडीवर आहेत. दरम्यान अशोक महते यांची पत्नी अनिता देवी पिछाडीवर आहे. जेडीयू नेते के सी त्यागी म्हणाले की, मी निवडणुकीपूर्वी सांगितले होते, जेडीयू सुमारे ऐंशी जागा जिंकेल. काँग्रेस पक्षाला त्यांचे धोरण बदलावं लागेल. आता बिहारमध्ये मोदीचा जादू दिसून येत आहे. Bureau report, N T V twenty four, Nagpur.
This video sponsored by Shivam Jewelers.